मंडळी राम राम. तुमच्या वाजाकडे ब्राह्मण गावावरून शेतकरी आलेले होते. कशाला मंडळी? त्यांना आपली कोबी बी बघायची होती, सनस्टिकचे रिपोर्ट बघायचे होते. म्हटलं बरं चालेल. कोबी बघितली म्हणे, ते म्हणे नादच खुळा म्हणे तुमचाला म्हणे. त्यांना सनस्टिकचा डेमो करून दाखवला. ते म्हणे आपल्याला 5 लिटर लागते. म्हटलं बरं, दिलं 5 लिटर. म्हटलं तिथून कंपनीचे साहेब आले, ते म्हणे आजच्या दिवस आम्हाला वेळ द्या. म्हटलं बरं चालेल. निघालो आम्ही, शेजारी होतो, आपल्याकडे जायचं होतं. त्यांना बी म्हटलं आपल्याकडे सनस्टिक आहे म्हटलं, आपले साहेब आहे म्हटलं, त्यांच्याकडे सनस्टिक आहे, ते कोणतं का स्टिकर आहे ना, डायरेक्ट डेमो करून दाखवतात मंडळी. म्हटलं डायरेक्ट त्यांना म्हणे बरं आम्हाला बी डेमो पाहायचा आहे म्हणे. म्हटलं बरं चालतंय. म्हटलं गेलो तिथं मस्त डेमो दिलं त्यांनी. 5 लिटर नाही मंडळी, डायरेक्ट 10 लिटर घेऊन घेतलं. म्हटलं बाबो मांडलं म्हटलं तुम्हाला. तिथून निघालो पुढं, लगे आपले दाजीन ते होते, त्यांनी बी 5 लिटर घेऊन घेतलं. म्हटलं नात खुळाच काम आहे म्हटलं आजचं. तर म्हटलं साहेब म्हणे बाबू मांडलं म्हणे तुम्हाला म्हणे. साहेब म्हटलं डुप्लिकेट औषध वापरण्यात अर्थ नाही, शेतकरीचं आपलं कामच आहे सहकार्य करायचं, आणि प्लस शेतकरीला शेतकरीने बघितल्यावर शेतकरी विश्वास ठेवणारे जे म्हटलं. तसंच आपल्या संदीप भाऊन त्यांच्याकडे गेलो. संदीप भाऊन ते म्हणे बरं म्हणे घेतो म्हणे, पहिले आपल्याला डेमो पाहिजे. तर मंडळी त्यांनी 3 प्रकारच्या झाडांवर डेमो घेतला. नातकुळा विषय नाही, खतरनाक काम. ते म्हणे एकच नंबर काम आहे म्हणे. आणि मंडळी तुम्हाला जर सनस्टिक लागत असेल तर आपल्याला कमेंट करा, मी तुम्हाला डायरेक्ट पोच सनस्टिक दिलं जाईल. आणि मंडळी व्हिडिओ आवडल्यावर लाईक अँड फॉलो करा की तेवढं मस्त. मग घरी गेलो, घरी गेल्यानंतर मग मिरचीची गाडी आलेली होती.